श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1463व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण तृतीया, शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024. आज संकष्ट चतुर्थी. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी केलेला दिव्य उपदेश त्याचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पूर्वी मी गाणगापूरला येत असे तेव्हा चिदानंद धर्मशाळेत उतरत असे. त्यावेळी फार थोडे भक्त असायचे. ती लहान खोली पुरेशी होत असे. आता हा हॉल सुद्धा पुरत नाही. पुढच्या काळात तुम्हाला माझे दर्शनच घडेल. आता मी तुमच्याशी मन मोकळेपणे बोलत आहे, ते तसे घडणार नाही. 1990 सालापासून वेगळेच वातावरण दिसायला लागेल. लोकांची गर्दी वाढत जाईल. नंतर केवळ दर्शनच तुम्हाला मिळू शकेल, बोलणे होणार नाही. अशा लोकांचे न बोलण्यातच बोलणे असते. अशी अवस्था या देहाला येणार आहे. ज्या लोकांना ज्ञान आहे त्यांना समजेल, ज्या लोकांना ज्ञान नाही त्यांना काहीही समजणार नाही. ज्यांना काही समजत आहे त्यांनी बसावं, आचरणात आणावं. ज्यांना काही समजत नाही त्यांनी दर्शन घेऊन जावे. त्यांना इथे बसण्याचा उपयोग नाही. ज्यांचा भक्तिभाव उत्तम आहे, मन निसंशय आहे, त्यांना इथे आनंद मिळेल. तुम्ही इतकी वर्षे येत आहात, मी पुष्कळ सांगून ठेवले आहे. त्यातून अनेक ग्रंथ निर्माण होतील इतकं सांगून ठेवलं आहे. जर तुम्हाला त्यातलं काहीच समजलं नाही तर चूक माझी नाही, तो दोष तुमचा आहे. मी जो उपदेश करीत आहे त्याचे तुम्ही मनन केले पाहिजे. मी सांगितलेले पुन्हा पुन्हा आठवले पाहिजे, तुमच्या आचरणात आणले पाहिजे. निव्वळ माझ्या समोर बसून व साष्टांग नमस्कार करून प्रगती होणार नाही.
मी माझ्या भक्तांमध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव कधीही करीत नाही. माझे अनेक भक्त नोकरी करणारे आहेत, त्यांच्या घरी मी जात असतो. ते काही श्रीमंत व गडगंज संपत्तीवान नाहीत. मी माझ्या भक्ताचा भाव पाहतो. उत्तम भाव असेल तर त्यांचे घरी मी जात असतो. माझ्या भेटीने माझे भक्त श्रीमंत होत असतील तर त्यांना तुम्ही पायबंद घालू शकत नाही. मी भेट दिल्यानंतर अनेक लोकांची स्थिती सुधारल्याची उदाहरणं आहेत. जे माझी सेवा करतात, जे माझे निस्सीम भक्त आहेत, त्यांना त्याप्रमाणे प्राप्त होते. कुणाला वरच्या जागा मिळतात, कोणाचा कारखाना व धंदा वाढतो, काहींचे स्वतःच्या मालकीचे बंगले होतात तर काहींचे फ्लॅट भराभर विकले जातात. काही लोकांचे कर्ज प्रकरण मंजूर होतात तर काही मोठ्या बिल्डिंगी उभारू शकतात. मी आश्रय देणारी व्यक्ती आहे. माझ्या भक्तांची उन्नती झालेली पाहून मला आनंदच होणार. मी काही ठिकाणी असे पाहिले आहे की काही संस्था धर्मकार्य करीत असताना समाजकार्य करायला लागतात. त्यांना धर्म न साधल्यामुळे त्यांचे समाजकार्य सुरू होते. धार्मिक परंपरेतच भूतसेवा, अन्नदान, आर्थिक मदत अंतर्भूत आहे. तेव्हा मुद्दाम वेगळे समाजकार्य करण्याची गरज नाही. काही लोकांना धर्म समजणे अवघड जाते, तेव्हा ते समाजकार्याला लागतात. धर्माची मुख्य अंग काय आहेत, त्यांचे तत्व काय आहे हे न समजल्यामुळे ते लोक समाजकार्याला लागतात. या लोकांनी पाश्चिमात्य शिक्षण घेतलेले असते. त्यांना नेहमी वाटते आम्हाला सर्व समजते, आमच्यासारखा हुशार कोणी नाही. ते हे असे लोक धर्मकार्यापासून वेगळे असे समाजकार्य करू लागतात. ब्राह्मणांनी धर्म अंगीकारला पाहिजे, धर्मकार्य केले पाहिजे, पण त्यांच्याकडून ते झाले नाही, म्हणून समाजकार्याला वेग आला. इतर वर्गाची बाजू उचलली गेली. या सर्वाला ब्राह्मण वर्ग कारणीभूत आहे. तशी समाजाच्या प्रत्येक वर्गाची चूक आहे, परंतु ब्राह्मणांनी ज्याप्रमाणे धर्म सांभाळला पाहिजे होता तो न सांभाळल्यामुळे समाजाचे संतुलन बिघडले. गरिबांची सेवा हाच धर्म अशा हे लोक पाट्या लावतात. वास्तविक पाहता कोणीही गरिबाचा स्वार्थ पाहत नाही, जो तो आपला स्वार्थ पाहत असतो. नावाला गरिबाची सेवा अशी पाटी असते. मी पाहिले आहे की समाजसेवा करणारी व्यक्ती धर्माविरुद्ध बोलते. असे धर्माविरुद्ध बोलण्याचे कारण नाही. समाजसेवा ही धर्माचे एक अंग आहे. धर्माचे अंग म्हणून समाजसेवा करा. तिथे ईश्वराचे अधिष्ठान माना, ईश्वराचे कार्य आहे समजा, असे आमचे म्हणणे आहे. काही लोक समाजसेवा करतात, त्यात पुढे त्यांचा स्वार्थ असतो, म्हणूनच ते समाजसेवेचे नाटक करतात. समाजसेवा निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. महात्मा गांधी समाजसेवा करत होते. रोज प्रार्थना करणे हे त्यांचे एक अंग होते. महात्मा गांधी गेले आणि प्रार्थना गेल्या. ईश्वराला स्मरून कार्य करणारे गेले.
धर्माचे अधिष्ठान असले की एक प्रकारचे बंधन राहते. मनुष्य समाजकार्यात अयोग्यरित्या वागू शकत नाही, तो परांगमुख होत नाही. ईश्वरी अधिष्ठानाचा मनावर एक प्रकारचा दाब असतो. निर्मळ बुद्धी राहते. मनुष्य चारित्र्यवान राहतो व त्याची पापबुद्धी कमी होते. अशाच लोकांची आज समाजकार्याला गरज आहे, तरच समाज उन्नत अवस्थेला येईल. ज्यांनी ज्यांनी समाजसेवा केली आहे असे जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी ईश्वरी अधिष्ठान सोडले नाही. दयाळू अंतःकरणाने मदत करणे काही गैर नाही, परंतु त्याच्या परतफेडीत त्या व्यक्तीकडून काहीही अपेक्षा करू नका. काही वेळा असे प्रसंग येतात की मदत मागणारे रोख मदत मागतात. त्या मदतीचा योग्य उपयोग होईल किंवा नाही हे पाहणे तुमचं काम आहे. एखादा माणूस ऑपरेशन करायचे आहे तरी तुमच्या निधीतून मदत करा असे आम्हाला आवाहन करतो. आम्ही त्याला सांगतो की आम्ही डॉक्टरांचे बिल भरू, रोख रक्कम तुम्हाला देता येणार नाही. काही काही वेळा केलेली मदत वाया कशी जाते त्याचे उदाहरण देतो आम्ही. आम्ही काही विद्यार्थ्यांना पुस्तके वाटली होती. ती पुस्तके त्या विद्यार्थ्यांनी पुस्तक विक्रेत्यांना कमी किमतीत विकून टाकली. त्या पुस्तकांवर आमच्या संस्थेचा शिक्का होता, म्हणून ही गोष्ट उघडकीस आली. तुम्ही समाजसेवेचे व्रत घेऊ नका. आपण ज्या मार्गाने जात आहोत त्यात समाजसेवा अंतर्भूत आहे. आपल्या धर्मात काकबली द्यावा, शुकपक्षी पाळावा असे सांगितले आहे. प्राण्यावर सुद्धा दया ठेवावी असे शिकवले आहे. कुळाचार आहे, श्रद्धा आहे, या ना त्या कारणाने अन्नदान करावे असे सांगितले आहे. दक्षिणा देणे, भोजन देणे ही सर्व समाजसेवेची अंगे आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आज 26 एप्रिल 2024. आज आपल्या या आशीर्वाद पठण या मोहिमेला 4 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज आपण 1464वा भाग सादर करीत आहोत. हा भाग आणि ही 4 वर्षाची पठण सेवा परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.